नालासोपाऱ्यात ज्येष्ठ नागरिक संस्थेचा उत्साहात हळदी-कुंकू कार्यक्रम संपन्न. नालासोपारा प्रतिनिधी ज्ञानेश्वर सरकटे. येथील ज्येष्ठ नागरिक संस्था यांच्या वतीने दिनांक 24 जानेवारी 2026 रोजी हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव तसेच सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांच्या सन्मानासाठी आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमामुळे परिसरात आनंदाचे व आपुलकीचे वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित महिलांचे स्वागत करून त्यांना हळदी कुंकू, भेटवस्तू व स्नेहपूर्ण शुभेच्छा दिल्या. महिलांनीही पारंपरिक गीत, हास्य विनोद व संवादातून कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेतला. ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या माध्यमातून समाजात सकारात्मकता, सुसंवाद आणि संस्कृती जपण्याचे कार्य सातत्याने सुरू असल्याचे यावेळी मान्यवरांनी सांगितले. या कार्यक्रमामुळे महिलांमध्ये आत्मीयतेची भावना वाढली असून समाजातील एकोप्याचे नाते अधिक दृढ झाले आहे. शेवटी उपस्थित सर्वांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. ताज्या बातम्या, घडामोडी बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
ते त्याच्या
हो गया, अभी खत्म है.
ते कॉर्पोरेशन म्हणजे वसई विरार महानगरपालिकेत तो प्रश्न मांडून तो सोडवते त्याचं हे
सगळं पाठवतो तुला, मग एडिट काय करायचं ते कर आणि पाठव.
कमिटी आहे.